उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उंबरपाडा येथे बुद्ध पौर्णिमा निमित्त हरिनाम सप्ताह व देवकाठी मिरवणूक उत्साहात साजरा. श्री क्षेत्र कानिफनाथ मंदिर, उंबरपाडा, तालुका सुरगाणा येथे सालाबादप्रमाणे गेल्या 16वा 16 वर्षापासून गुरुपंथी व अखिल भारतीय नाथपंथी परिवार यांचे विद्यमाने भव्य दिव्य असा सोहळा गुरुवर्य देविदास महाराज उर्फ देवी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला व सुरगाणा, पेठ, दिंडोरी, गुजरात राज्यासह गुरुमाऊली देवी महाराज यांच्या हस्ते 11 मंदिराची उभारणी करण्यात आली आहे व 3.5 दिवसांचा अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्त परायण रामचंद्र महाराज, हरिभक्त परायण दीपक महाराज, हरिभक्त परायण योगेश महाराज बोराडे व काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण मनुबाबा शिवार पाडा यांच्या उपस्थितीमध्ये हरिनामाच्या गजरात सांगता करण्यात आली. शेवटच्या दिवशी मानाची देवकाठी मिरवणूक रात्री 7 ते 9 वाजेपर्यंत महाप्रसाद दिला जातो व उंबरपाडा परिसरातील हजारो नाथपंथी भाविकांच्या उपस्थितीमध्ये रात्री 9:30 वाजता अग्निराढीचा गुरुमाऊली देवी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न केला जातो. अग्निराढीचा कार्यक्रम पाहण्यासाठी उंबरपाडा परिसरातील मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित झाला होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गुरुदेव दत्त संस्थानचे जयराम महाराज, दामूबाबा गवडी, रोहिदास गहिले, दिनकर गांगोडे, गोटीराम महाराज, कळमकर महाराज, रिटेक कमडकर महाराज, शरद महाराज, सीताराम महाराज, भरत महाराज, विष्णू खंबाईत, सुनील राऊत, दशरथ महाराज, लक्ष्मण बाबा, नामदेव महाराज, झिपर महाराज, शांताराम भालेराव, मधुकर खंबायत, मोतीराम गायकवाड, अशोक जाधव, विनायक कराळे, मुरलीधर धूम, गणपत धूम, यादव धूम, मनोज राऊत, पुंडलिक राऊत, अशोक रंजन, अरुण रंजन, सागर रंजन, हनुमान गायकवाड, अरुण कांबळे, गणेश पवार, गोविंद घोरपडे, हेमंत महाले आदींनी परिसरातील नाथपंथींची हजेरी लावली व सहकार्य केले. aapla maharashtra 24 साठी नाशिक जिल्हा प्रतिनिधी भगवान खरे, नाशिक.
माझं नाव मनोहर शिवराम राऊत, मनुबाबा. मी 16 वर्षापासून या गावामध्ये येत असतो. नवनाथांचा एक कार्यक्रम असतो, कानिफनाथांची उत्सव असतो आणि बोधी नावाच्या वृक्षाखाली खाली बोध झाला आणि त्या टायमापासून 16 वर्षापासून अखंडित ही नाथांची सेवा मी करत आलो आणि त्याच माध्यमातून माझे गुरुबंधू देवीदास बाबा यांच्या सानिध्यात आणि मी गुरुबंधू असल्या नात्याने मी सहकार्य नेहमी करत असतो आणि या कालखंडामध्ये आजही माझं कीर्तन काल्याचं होतं आणि याच्या अगोदर नेहमी कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी असतो. मी पहिला पायी पायी येतो होतो, आज गाडीने येतो. या माध्यमातून मोठ्यात मोठा कार्यक्रम आजपर्यंत एवढा मोठा झाला का पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाला आणि असा कार्यक्रम कुठेही होत नाही. पण हा एक तळमळीचा पहिल्यापासून आमच्या सद्गुरूंनी सच्चिदानंद केरोबाबा, केरोबाबांचे सत्शिष्य देवराम बाबा, कुंदा बाबा यांनी आम्हाला बोध केल्यापासून आम्ही गुरुबंधू एकत्र हा कार्यक्रम करत असतो. आजपर्यंत सुद्धा आजही मंडप चालू आहे, आजही मंदिर चालू आहे आणि या मंदिरामध्ये सर्वांनी, सर्व भाविक भक्त जमा होऊन हा मोठ्यात मोठा नवनाथांचा उत्सव असतो. याच्यामध्ये दिंडी मिरवणूक, पालखी मिरवणूक, रथ मिरवणूक असे कार्यक्रम सर्व महाराष्ट्रभर, गुजरात, त्याचप्रमाणे पेठ, सुरगाणा, दिंडोरी, त्याचप्रमाणे इगतपुरी अशा भागाभागांमध्ये, त्र्यंबकेश्वर अशा भागाभागांमध्ये हा कार्यक्रम चालू असतो. याच्या पुढे अजून चालू राहणार आहे. जोपर्यंत माझा आत्मा आहे तोपर्यंत मी माझ्या गुरुबंधूंना हे सहकार्य करत राहणार आहे.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र. तया ठेविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पश्चिमेस वाहे गोदावरी आणि नर्मदा, शोधून काढली थेट पवित्र जागा. अशा ठिकाणी कोण ब्रह्मचारी मिळाला, नमस्कार माझा सद्गुरु नवनाथ बाबाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 दत्त.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.